नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज असा भरपूर सारण घालून बनवलेला आपण आलू पराठा बनवतोय. खूप टेस्टी होते हे पराठा सकाळच्या नाश्त्यासाठी. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. इथे मी 7 बटाटे घेतले ते उकडून कुकरमध्ये. आता ह्याची वरली साल आपण काढून घेणार आहे. आणि मी इथं गव्हाचं पीठ म्हणजे कणिक मळून घेतलेले बघा. आता आपण कांदा घालायसाठी कांदा बारीक करून घेऊया. कांद्याची वरली साल काढून असं उभं काप करून आपण चॉकिंगमध्ये कांदा चॉक करून घेणार आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे. मिरची पण त्याच्या संग घालणार आहे मी. एक 4 मिरच्या मी बारीक करून घातल्या, त्या कांद्यासंगच बारीक करून घ्यायच्या त्या. अगदी सोप्या पद्धतीने पटकन ही बारीक होते बघा. जेवढं बारीक कांदा पाहिजे तेवढं आपल्याला बारीक करता येतो ह्यात. कांदा चिरा, डोळ्याला पाणी येते कांदा चिरताना, तसं काय होत नाही, पटकन ह्यात बारीक होते. आता लगेच बारीक झाला, मी काढून घेते बघा. ह्यात मिरची पण मी 4-5 घातल्या होत्या, ते बारीक करून घेतल्या त्या. तर सर्व कांदा आपण काढून घेऊया. आता बटाट्याची मी वरली साल काढून घेतली बघा. आता बटाटा आपण किसून घेऊया. सगळी बटाटा आपण आता किसून घेणार आहे. तुम्हाला ते पावभाजी मिक्सरनं पण मॅच करून घेऊ शकताय, पण असं मोठं मोठं कण नाही ठेवायचं, पराठ्यामधून बाहेर येते म्हणजे पराठा फुटतो आपला. अशा पद्धतीने किसून घेऊया आपण सर्व बटाटे. बटाटे सर्व माझे किसून झाले ते आपले. आता अद्रक किसून घेऊया आपण. अद्रक किसून घातल्यामुळे आपल्या दाताखाली छान लागतं पराठ्यामध्ये, टेस्ट पण वाढते बघा अद्रकामुळं. आता कांदा आपण बारीक करून घेतलेला कांदा आणि मिरची घालूया. बघा किती बारीक झाला कांदा ही. धना पावडर घालूया आपण 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा घालूया. गरम मसाला एक अर्धा चमचा मी घातलाय. कोथिंबीर घालूया मुठभर, कोथिंबीर जरा जास्त घालायची, कोथिंबीर पण छान होते मग पराठा. मीठ घालायचं चवीपुरतं, कणकेमध्ये पण मीठ घातले. 1 चिमटभर हिंग घालूया. सर्व मसाला आपण मिक्स करून घेणार आहे आता.
आता अर्धा चमचा एक हळद घालूया आपण. हळदीमुळे आपल्या बटाट्याच्या ह्याला कलर छान येतोय भाजीला ह्या. आता कणिक पण चांगली भिजलेली आपली बघा. छोटा आपण पोळी बनवतो तेवढा उंडा घ्यायचा आणि वाटी बनवून घ्यायची पारी. अशा पद्धतीने पारी आपल्या तळहातावर फिरवून घ्यायचा, पारी बनते. आता एक चमचा आपण ह्याच्यात बटाट्याचं मिश्रण घालूया आपण. असं अंगठ्यानं प्रेस करून भरून घ्यायचं. फुलवरती फुलवरती असं भरत राहायचं दाबून दाबून. जरी जास्त झालं तर वरलं काढून घ्यायचं आपण. अशा पद्धतीने आपण पराठ्यासाठी पुरण भरल्यासारखं भरून घ्यायचं बघा पोळीमध्ये. आणि एक बाजू दुमतायची आणि सुक्के पीठ लावून आपण आता लाटून घेणार आहे. फिरवून फिरवून लाटून घ्यायचं, पलटी करायचं. मग पराठा आपलं फुटत पण नाही तर बाहेर सारा येत नाही. एकसारखं लाटून घेतले बघा मी. आणि जास्त मोठं नाही लाटलं, असं गाबुदार आपला पराठा होणार आहे. तर गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, तव्याला तेल लावून घेऊया आपण. तव्याला आता आपण तूप लावून घेतले बघा. असं पराठा आपण घालणार आहे त्यात. पलटी करून घ्यायचा, तवा तापलेलाच होता, पलटी करायचं लगेच. परत आता गॅस जरा स्लो ठेवायचा, पहिला फास होता माझा. आलटून पालटून घ्यायचं, दोन्ही बाजून चांगला खरपूस भाजून घ्यायचा. वरून असं तूप लावायचं. तुम्ही तूप लावा, बटर लावा, तेल लावा, जे तुम्हाला ते आवडेल ते लावा. दोन्ही साईडनं असं लावून घ्यायचं बघा. एक पराठा खाल्ला तर तुमचं पोट भरणार आहे असा पराठा आहे बघा.
चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा. टम्म फुगतोय बघा पराठा आपला. आता चांगला भाजलाय, आपण काढून घेणार आहे. तर त्याच पद्धतीने आता आपण दुसरा पण बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. वरून कोथिंबीर लावायची असेल लावायचं. पराठा भरून घेतलाय मी, आता लाटून घेऊया आपण. आणि थोडीशी वरून कोथिंबीर लावली आहे मी, दिसायला छान दिसते. फिरवून फिरवून लाटला तरी पण चालतोय, अजिबात फुटत नाही ते पराठा बघा. सारण पण बाहेर येत नाही. असंच तव्यात घालून घेऊया आपण, पलटी करून घ्यायचं त्याच पद्धतीने. वरून तूप लावून घेऊया आपण. तुपामुळे आपले पराठ्याची अजून टेस्ट वाढते. दोन्ही साईड असं भाजून घ्यायचं तूप लावून. टम्म फुगतात पराठा बघा, छान होते ते. खरपूस भाजून घ्यायचं. ही पराठा तुम्ही मुलांच्या डब्याला पण देऊ शकताय, तुम्ही सुद्धा खाऊ शकताय नाश्त्याला. सकाळच्या डब्याला दिलं तरी पण चालतंय. आता भाजून घेऊया. अशाच पद्धतीने आपण आता सर्व पराठा करून घेणार आहे बघा. एकसारखा आपलं पराठा झाला. तर सर्व पराठा मी करून घेतलं. तर बघा अशा पद्धतीने आपलं पराठा सगळं तयार झालं. सकाळचा नाश्ता एक पराठा खाल्लं पोट भरणार आहे तुमचं. तुम्हाला दाखवते बघा, सारण असं कडपर्यंत गेलेलं आहे बटाट्याचं आलू पराठा. तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता, दह्या संगती, जे तुम्हाला आवडेल ते त्याने ते खाल्लं तर, असं पण खाल्लं तर छान लागतं. आपण मिरची घातलेली आहे, मऊ लुसलुशीत झालेलं आहे. तर सॉस संग पण खाऊ शकताय. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.